वाढती लोकसंख्या आणि रोजगार निर्मितीचा विचार केल्यास इचलकरंजीची लोकसंख्या सुमारे दहा लाखावर जाईल. त्याचा विचार करून तातडीनं सुळकूड पाणी योजनेचं काम सुरू करावं अशी मागणी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीनं केली आहे. दरम्यान सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं सूचना दाखल करण्याचं आवाहन समितीनं केलंय.
इचलकरंजीची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं सुळकूड पाणी योजना मंजूर केली. मात्र त्याला दूधगंगा नदीकाठावरील नागरिकांचा विरोध आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत संयुक्त बैठक झाली. या बैठकीत सुळकूड योजनेसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करण्यात आली आहे. या समितीकडे हरकती आणि सूचना मांडण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार आज इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीनं प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना निवेदन दिलं. सुळकूड योजनेची त्वरित अंमलबजावणी करण्याची मागणी करून सुळकूड योजनेला विरोध करणाऱ्यांच्या सर्व अपेक्षांचं खंडन करण्यासाठी सव्वीस मार्चपूर्वी लेखी निवेदन देऊ असंही स्पष्ट करण्यात आलंय. यावेळी समितीचे समन्वयक प्रताप होगाडे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, पुंडलिकराव जाधव, नागेश शेजाळे, अभिजित पटवा उपस्थित होते. दरम्यान इचलकरंजीतील सर्व नागरिक, राजकीय पक्ष, संघटना, सार्वजनिक मंडळ, विविध असोसिएशन यांनी सुळकूड योजनेच्या समर्थनासाठी सव्वीस मार्चपर्यंत प्रांत कार्यालयात सूचना दाखल करण्याचं आवाहन समन्वय समितीनं केलंय.